नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण जॉब कार्ड हे कसे काढायचे आहे हे पाहणार आहोत. तर हे जॉब कार्ड आपल्याला विविध योजनांचा लाभ घेण्यासाठीच, म्हणजे घरकुल योजना, विहीर योजना अशा अनेक योजनांचा लाभ घेण्यासाठी आपल्याला हे जॉब कार्ड लागत असते. तर आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जॉब कार्ड हे कसे काढायचे आहे, जॉब कार्ड काढण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात व आपण यापूर्वीच जॉब कार्डसाठी अप्लाय केले असेल तर ते जॉब कार्ड ऑनलाईन कसे पाहायचे आहे व ते डाउनलोड कसे करायचे आहे हे आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला आपण आपल्या सविस्तर अशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आपल्याला जॉब कार्ड हे ऑनलाईन असे निघत नाही. आपल्याला हे जॉब कार्ड काढण्यासाठी आपल्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन ग्रामसेवक यांच्याकडे काही डॉक्युमेंट द्यावे लागतात. तर ती कोणकोणती डॉक्युमेंट आहेत हे मी तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक फॉर्मची लिंक देण्यात आली आहे, ती फॉर्मची लिंक आपल्याला डाउनलोड करून घ्यायची आहे. यानंतर दोन नंबरला आपले आधार कार्ड, आपल्या कुटुंबातील अठरा वर्षावरील जे काही व्यक्ती आहेत या सर्वांचे आधार कार्ड, यानंतर रेशन कार्ड व यानंतर चार नंबरला आपले बँकचे पासबुक व पाच नंबरला आपल्या फॅमिलीचा फोटो हा चार बाय सिक्स या साईजमध्ये आपल्याला फोटोशॉपमध्ये जाऊन आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर ही सर्व डॉक्युमेंट घेऊन आपल्याला ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक यांच्याकडे जाऊन हे जॉब कार्डसाठी ऑनलाईन अप्लाय करता येते. तर यानंतर आपण पाहूयात की आपण जर यापूर्वीच जॉब कार्डसाठी अप्लाय केले असेल किंवा आपले जॉब कार्ड असेल तर हे ऑनलाईन कसे पाहायचे. तर हे पाहण्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या वेबसाईटची लिंक देण्यात आली आहे, इथून आपण डायरेक्टली या वेबसाईटवरती येऊ शकता. तर आपण या वेबसाईटवरती आल्यावरती आपल्याला सर्वप्रथम इथे आपला जो काही जिल्हा आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आपण जिल्हा सिलेक्ट केल्यावरती आपल्यासमोर पुन्हा एक नवीन विंडो येईल. तर येथे आपल्याला डाव्या साईडला आपला ब्लॉक म्हणजेच आपला जो काही तहसील असेल हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर आपला तहसील म्हणजेच तालुका सिलेक्ट झाल्यावरती पुन्हा आपल्याला एक नवीन विंडो दिसेल. तर यामध्ये डाव्या साईडला पंचायत म्हणजेच आपले पंचायत जी आहे गावातली, तर यामध्ये आपले जे काही गाव आहे हे आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचे आहे व आपले गाव सिलेक्ट झाल्यावरती आपल्यासमोर पुन्हा एक नवीन विंडो येईल. तर इथे एक नंबरचंच option R one job card registration, यामध्ये जॉब कार्ड रिलेटेड रिपोर्ट हा ऑप्शन आहे. तर यामध्ये तीन नंबरचा option job card employment register यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. तर आपण यावरती क्लिक केल्यावरती आपल्या गावात जे काही व्यक्तींचे जॉब कार्ड निघालेले आहेत तर त्यांची सर्वांची इथे लिस्ट दिसेल. तर आपल्याला इथे वरती वरती स्क्रोल करून आपले नाव इथे शोधायचे आहे व आपले नाव इथे शोधल्यावरती आपल्या नावाच्या अगोदर जे काही एम एच नंबरनी नंबर सुरू झालेला आहे तो आपला जॉब कार्ड नंबर आहे व आपल्याला जॉब कार्ड डाउनलोड करण्यासाठी याच एम एच नंबर दिसत आहे निळ्या अक्षरात, यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्यासमोर आपले जे काही जॉब कार्ड आहे हे ओपन होईल. आपण याचा स्क्रीनशॉटही काढून घेऊ शकता व आपल्याला हे डाउनलोड करून घ्यायचे असेल तर आपल्याला इथे वरती ब्राउझरमध्ये थ्री डॉट दिसतात, त्यावरती आपण क्लिक करून घ्या व यानंतर आपल्याला इथे शेअर म्हणून एक ऑप्शन येतो, या शेअरवरती क्लिक करा व खाली इथे प्रिंट नावाचा ऑप्शन दिसत आहे, या प्रिंट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करा व खाली इथे साईडला एक प्रिंट नावाचा ऑप्शन येईल. पी डी एफमध्ये आहे, प्रिंट सेव्ह होत आहे, तर या पी डी एफवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यानंतर आपली जी काही प्रिंट आहे ही आपल्या गॅलरीत सेव्ह होऊन जाईल व अशाच प्रकारे आपण हे जॉब कार्ड हे ऑनलाईन पाहू आणि डाउनलोड करू शकता. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरही मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.